एकदा अकबर आणि बिरबल शिकारीला जातात. अकबराचा अंगठा कापला जातो तलवार काढताना. तो आरडाओरडा करतो, शिपायांना म्हणतो, वैद्यांना बोलवा, वैद्यांना बोलावून आणा. तेवढ्यात तेथे बिरबल येतो आणि तो म्हणतो, जे होतं ते चांगल्यासाठीच. तू काय वेडा झालाय का? मी तुला आपलं समजत होतो, तू हे काय बोलतोयस? शिपायांनो, वैद्यांना राहू द्या, आधी या बिरबलाला घेऊन जा, याला उलटं टांगून चाबकाचे फटके द्या आणि पहाटे फाशी द्या. पुढे अकबर एकटाच शिकारीला जातो. तेथे अकबराला आदिवासी पकडतात आणि उलटं टांगतात आणि त्याच्या कडेनी आदिवासी नाचत असतात. तेवढ्यात एका आदिवासीची नजर अकबराच्या कापलेल्या अंगठ्यावर पडते आणि तो आदिवासी म्हणतो, अरे हा तर अशुद्ध आहे, याचा आपण बळी देऊ शकत नाही. मग अकबराला सोडून दिलं जातं. अकबर रडत असतो. त्याला वाटतं बिरबलाला फाशी दिली असेल का, कारण सकाळ होत आलेली असते. तो ओरडत जातो, बिरबल बिरबल. तेथे बिरबलाला बांधलेलं असतं. अकबर आदेश देतो, सोडा याला म्हणून, अन बिरबलाची माफी मागतो. बिरबलाला घडलेला सर्व प्रकार सांगतो. तरीही बिरबल म्हणतो, जे होतं ते चांगल्यासाठीच. अकबर चकित होतो आणि म्हणतो, बिरबल तू काय पागल आहेस का? बिरबल म्हणतो, महाराज मी जर तुमच्यासोबत आलो असतो तर त्यांनी माझा बळी दिला असता, म्हणून मी म्हणतो जे होतं ते चांगल्यासाठी.